विद्यार्थ्यांच्या अंगी दडलेल्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी शनिवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी S L M English Medium School Sonari येथे भव्य दिव्य असा वार्षिक सांस्कृतिक महोत्सव आयोजित करण्यात आला. या प्रसंगी सिन्नर शहराचे नामांकित व्यक्तिमत्व श्री विठ्ठलराजे उगले, मुंगसे सर, संस्थेचे आधारस्तंभ नारायण ढोकणे, सौ जिजाबाई ढोकणे, संस्थेचे संस्थापक संदीप ढोकणे, सचिव शंकर तुपे, ज्योती तुपे मॅडम, आनंदा काळुगे, समाधान काळुगे, सागर शिंदे, पूजा शिंदे, सचिन जगताप, योगिता जगताप, गणेश वालतुले, कविता वालतुले, ललित पाठव, सुभाष डावरे, यशोदा डावरे, शीतल बोडके, विनायक बोडके, विठ्ठल शिंदे, महेंद्र डावरे, सोपान शिंदे सर, समस्त पालकवर्ग, त्याचबरोबर चिमुकले विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सौ सोनाली सोनवणे यांनी केलं. कार्यक्रमाची सुरुवात हनुमान चालिसाने झाली. सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहामध्ये पार पडला. यामध्ये तब्बल वीस गाण्यांचा समावेश होता. प्रचंड संख्येमध्ये पालकांनी तसंच ग्रामस्थांनी या कार्यक्रमाला हजेरी लावून चिमुकल्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम पाहून त्यांच्या कलेला दाद दिली. विद्यार्थ्यांमधील उत्साह, संदीप ढोकणे सर यांच्या मार्गदर्शनाने तसेच शिक्षकांच्या सहकार्याने हा कार्यक्रम मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. सद्गुरू लक्ष्मण गिरीजी महाराज इंग्लिश मीडियम स्कूल सोनारी व श्री संदीप ढोकणे विद्यानिकेतन यांच्या वतीने विद्यार्थ्यांच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं.
सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने तास भरून दे.
सोन्याच्या जाईत चांदीच्या जाईत फडफडील जीवाची सायबा, तू फसला का बघते सायबा, तो दिसला मला रे सायबा. त्याच्या.
आजचे प्रमुख विशेष अतिथी ज्यांचं सामाजिक योगदान फार मोठं आहे, वीरराजे ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण तालुकाभर एक जाळं विणलेलं आहे आणि आपल्या सिन्नर नगरीचे एक उत्कृष्ट आणि कार्यतत्पर नगराध्यक्ष आदरणीय विठ्ठलराजे उगले, या शाळेचे या संस्थेचे संस्थापक, ज्यांनी आता सर्व म्हणजे शिक्षकांना सुद्धा प्रोत्साहित करण्यासाठी त्यांनी आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांनी दिलेला आहे आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व संदीपजी ढोकणे सर, या या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय दीप्ती ढोकणे मॅडम आज उपस्थित नसल्या तरी त्यांचं सुद्धा योगदान फार मोठं आहे. उपमुख्याध्यापिका सोनाली सोनवणे मॅडम तसंच सर्व शिक्षक वृंद.
क्रीडा स्पर्धा असो, सांस्कृतिक असो, पण हा स्टाफ अतिशय उत्तमरित्या कार्यरत असतो. त्यासाठी सुद्धा या स्टाफचे अतिशय मी आभार मानेन. खरं तर सगळे विद्यार्थी खूप छान शिकतायत आणि सगळ्यांचा कॉन्फिडन्सही वाढतो आहे. यासाठी सुद्धा या स्टाफचे मी आभार मानणार आहे. आणि आज या सर्व पालकांच्या वतीने मला इथे बोलण्याची जी संधी दिली त्यासाठी तुमच्या सर्वांचे आभार.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे छत्रपती यांना वंदन करून आज सद्गुरू लक्ष्मणगिरी महाराज इंग्लिश मीडियम स्कूल सोनारी या शाळेच्या इंग्लिश मिडियमच्या अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं या शाळेचे संस्थापक आदरणीय संदीप ढोकणे सर यांनी आम्हाला निमंत्रण दिलं. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र आनंदा काळुंगे यांचाही काल फोन आला. खरं तर नाशिकला जायचं होतं, परंतु ते म्हणे पंधरा मिनिटं होईना तुम्ही या आणि जा. म्हटलं ठीक आहे, आता हा दुसरा का तिसरा कार्यक्रम आमच्या संस्थेला. खरं तर या संस्थेचं काम ह्या तालुक्यामध्ये एक आदर्शवत काम असं आम्हाला भावलेलं आहे, कारण अनेक शाळांना अनेक कार्यक्रमाच्या निमित्ताने.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, सिन्नर.